मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण रस्त्यावर कशासाठी? अरे फेलोशिप आमच्या हक्काची, अरे फेलोशिप आमच्या हक्काची.
अरे होश में आओ, होश में आओ, अरे होश में आओ, होश में आओ, अरे मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, अरे अजित दादा होश में आओ, होश में आओ, होश में आओ, अरे होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा, अरे होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा, अरे बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, अरे न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा, अरे न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. अरे बोलो मेरे भाई क्या चाहिए, न्याय चाहिए, न्याय चाहिए, अरे बोलो मेरे भाई क्या चाहिए, न्याय चाहिए, न्याय चाहिए, अरे बोलो मेरी बहना क्या चाहिए, न्याय चाहिए, न्याय चाहिए, अरे बोलो मेरी बहना क्या चाहिए, न्याय चाहिए, न्याय चाहिए, अरे शंभर टक्के फेलोशिप, अरे नोंदणी दिनांकापासून फेलोशिप, अरे कोण म्हणतोय देत नाही.
आम्ही एका खुर्चीवर एखाद्याला बसवतो ना, खुर्चीवरून वळवण्याची ताकद संभाजी ब्रिगेडच्या छाव्यात आहे. आम्ही ठाकरे असो नाही तर कोणी असो, सरकार पंजाचं असो नाही तर छक्क्याचं, आम्ही सोडणार नाही. तर आमच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न तात्काळ सुटले पाहिजे, नाहीतर तुम्हाला येणारा काळ तुमच्यासाठी एकदम वेगळा असेल. पाच पाच वर्ष झाले तर खुर्चीवर बसून तुम्ही अंडी घालताय का? मराठा समाजाच्या पाठीमागं तुम्ही खंबीरतेने उभं राहिलं पाहिजे. विद्यार्थ्यांचे प्रश्न तुम्ही मंत्रालयात मांडले पाहिजे. तुम्ही जिथं मांडायचंय तिथं तुम्ही गळचुपी भूमिका घेताय, तिथं तुमची काय दातखिळी बसते का? तिथं तुमचं तोंड उघडत नाहीये का? तुम्ही ज्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, ज्या अडचणी तुम्ही समोर मंत्र्यांना मांडले पाहिजे, त्या मुख्यमंत्र्यांच्या कानात तुम्ही सांगितलं पाहिजे. तुम्ही जर संस्थेचं पुढारपण घेतलेलं आहे किंवा तुम्ही विद्यार्थ्यांचा आवाज आहे, मराठा समाज पुढे गेला पाहिजे, तो शिकला.
अरे लढेंगे,
थोडं फक्त वर वर बसा तुम्ही. हा, मग वरचे थोडे एक दोन खाली आहे. हा, एक जण बोला म्हणजे बाकी
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राजर्षी शाहू महाराज की, महात्मा फुलांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बसा तुम्ही खाली. आडवे येऊ नका.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मयूरदादा आखाडीकर यांना विनंती करतो की त्यांनी संवाद साधावा.
अनेक वर दिवसापासून आपलं हे आंदोलन चालू आहे. मला वाटते मागच्या चार ते पाच महिन्या सहा महिन्यापूर्वी मी इथं आपलं आंदोलन चालू होतं त्यावेळेस भेट द्यायला आलो होतो. आज सारथी संस्था असेल, महाज्योती असेल, बारटी असेल, शासनाने ज्यावेळेस कुठले निर्णय घ्यायचे असतात त्यावेळेस कोणत्याही विद्यार्थ्याला विद्यार्थी म्हणून बघायचं असते. सपत्नीक वागणूक कोणालाही द्यायची नसते. कोण विद्यार्थी कोणत्या समाजाचा विद्यार्थी हा विद्यार्थी असतो आणि वेगवेगळ्या संस्था त्यांच्या विकासाच्या अनु अनुषंगानं निर्माण झालेल्या आहेत. बार्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असेल, ह्या त्या त्या विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या अभ्यासक्रमातील विविध विकास कामांसाठी ह्या संस्था निर्माण झालेल्या आहेत. आणि वेळोवेळी जे विद्यार्थी यामध्ये पात्र होत असतात त्यांना या संस्थांनी सहकार्य करणं अपेक्षित असतं. आणि सत्तावीस जुलै पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी चोवीसला पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शासनाने निर्णय घेतला होता की जे काही विद्यार्थी ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या अगोदर अर्ज केलेले आहेत त्यांना पन्नास टक्के आपण फेलोशिप देऊया. आणि लगेच पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला एका महिन्यामध्ये बार्टीच्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के फेलोशिप देण्यात आली आणि आपल्या सारथी आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्क्यावर कायम ठेवण्यात आलं. माझ्या सरकारला एकच मागणं आहे की मायबाप सरकार म्हणून आपण असतात, त्यामुळं आपल्याला सगळे लेकरं सारखे आहेत. विद्यार्थी हा कोणत्या समाजाचा नसतो, विद्यार्थी हा विद्यार्थी असतो आणि विद्यार्थ्याला प्रत्येक विद्यार्थी त्याच्या कॅलिबरनुसार तिथं पोहोचलेला असतो. बार्टीचा विद्यार्थी असेल, सारथीमध्ये असेल किंवा महाज्योतीमध्ये असेल, त्यामुळे त्याला कुठेच सपत्नीक वागणूक न देता त्यांना बार्टी प्रमाणच सारथीच्या विद्यार्थ्यांना आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना समप्रमाणामध्ये शंभर टक्के अनुदान त्यांना फेलोशिप देण्यात यावी ही आमची संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. आज हे विद्यार्थी रस्त्यावर आहेत, त्यांचे लग्न झालेले आहेत, भले बऱ्याचशा माझ्या बहिणी इथं आहेत, त्यांचे मुलं सुद्धा इथं लहान लहान लेकरं इथं आहेत. आणि तुम्ही मायबाप सरकार म्हणून जर हे सहन करत असाल तर आम्ही संभाजी ब्रिगेड हे कधी सहन करणार नाही. जर यांना तात्काळ न्याय मिळाला नाही तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, पुणे असेल, मुंबई असेल आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अडतीस जिल्ह्यामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही आंदोलन पुकारू. कारण ही विद्यार्थी आपल्या न्याय हक्कासाठी लढत आहेत आणि जर यांच्या न्याय हक्कासाठी सरकार जर काम करत नसेल तर जिथं शासन कमी तिथं आम्ही ही भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेड यांच्या खांद्याला खांदा लावून आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. त्यामुळं माझा आजच्या या आंदोलनाला पाठिंबा नाही तर आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुम्ही आमचे भाऊ आहात, बहिणी आहात, तुमचा लढा तुमच्या हक्कासाठी आहे, तुमच्या हक्कासाठी म्हणजे आमच्यासाठी आहे आणि आम्ही तुमच्या सोबत या लढ्यामध्ये कायम आहोत. त्यामुळं सरकारला माझं एक आव्हान आहे की तात्काळ तुम्ही महाज्योती आणि सारथीचा निर्णय घ्या आणि शंभर टक्के फेलोशिप आमच्या या विद्यार्थ्याला प्रदान करा, अन्यथा संभाजी ब्रिगेडची तुमची गाठ आहे. महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करू, नंतर मग तुम्ही आणि आम्ही ही लढा, पुढचा संघर्ष आम्ही आमच्या पद्धतीने करू, संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं मग आमचं आंदोलन करू, त्यावेळेस तुम्हाला जड झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं या प्रसंगी मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजर्षी शाहू महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
म्हणजे ना, काल पण सरांना म्हटलं होतं की बार्टीच्या ज्या आहेत त्यांच्या सगळ्या समाजाच्या संस्था त्याच्या मागे होत्या. मग आपल्या संस्था कुठेतरी कमी पडतात का, आपल्या संघटना कुठेतरी कमी पडतात का सर? त्यामुळे हे लोक प्रशासकीय ह्याच्यावर दाब पडत नाहीये. त्यांच्या सगळ्या संघटनाने त्यांच्यावर दाब टाकला, तिसऱ्या दिवस ते बसले होते म्हणून त्यांची खूप कडक कारवाई लवकरात लवकर झाली. मग आपल्या कुठेतरी मराठा समाजाच्या संघटना कमी पडतात का असं आम्हाला वाटतंय सर. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी कुठेतरी आपला मराठा समाज कमी पडतोय आमच्या मागे येण्यासाठी.
एक लक्षात घ्या, संभाजी ब्रिगेडने हे कधी न्यायाची भूमिका घेतलेली आहे. संभाजी ब्रिगेडमध्ये सर्व समाजाचे लोक काम करतात, परंतु जिथं जिथं न्यायाची वेळ येते त्यावेळेस तिथं मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, कोणताही समाज असो, आम्ही बार्टीचे जे काही विद्यार्थी होते त्यांनाही मागे सहकार्य केलं होतं. परंतु सरकार जर अशी सपाटली बाजू करत असेल तर त्या संभाजी ब्रिगेड सहन करणार नाही. बाकी संस्था कोणी येवो न येवो, संभाजी ब्रिगेड खंबीरपणे तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहे आणि तुम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही सोडणार नाही. मागच्या वेळेस सुद्धा आम्ही तुमच्यासाठी लढा दिला होता, त्यावेळेस सुद्धा आम्ही सरकारला धारेवर धरलं होतं, परंतु काही अडचणी आल्या असतील तुमच्या विद्यार्थ्यांमधून निर्माण झाल्या असतील त्या कोणाच्या, त्या त्याच्यानंतर मला काही फॉलोअप झाला नाही. परंतु जसं आता काल परवा मला माहीत झालं की शंभर टक्के आपल्याला फेलोशिप मिळाली नाही, पन्नास टक्के मिळाली त्या, त्यामुळे हेच तुमचं मला वाटतं नागपूरच्या अधिवेशनावर सुद्धा आपण भेटलो होतो.
म्हणजे
नागपूरच्या अधिवेशनावर सुद्धा आम्ही ही भूमिका एकनाथभाई शिंदे यांना भेटून मांडली होती. आणि जर हे तुम्ही संपर्कात राहा, काही पण अडचण असेल तुमचा प्रश्न मार्गी लावतो आम्ही शांत बसणार नाही, ही संभाजी ब्रिगेडची भूमिका.
आम्हाला बरं वाटलं असतं, भाविक कार्यकर्ते जरी आमच्या बरोबर दहा दहा वीस वीस बसले असते ना तर आम्हाला बरं वाटलं असतं सर.
शंभर टक्के हे आमची पुण्याची मंडळी आहे, संतोष शिंदे इथं पुण्यात असतात, हे आपले अरविंद चंद्रशेखर गाडगे आहेत, अविनाश मोहिते आहेत, त्यांची सगळी टीम तुम्हाला तुम्ही म्हणाल तेव्हा तिथं हजर राहील.
आपले भोपळे सगळे वगैरे
फक्त काय आहे, जास्त कार्यकर्ते आले उद्या तुम्हाला कुठली अडचण जाऊ नये यासाठी सगळ्या बहिणी आहेत, पोलीस प्रशासन आहे. आता आमचं आंदोलनाचं स्वरूप वेगळ्या पद्धतीचं असते, त्यामुळं आता आम्ही आमच्या लेवलला आमच्या स्टाईलला वेगळं आंदोलन आम्ही करू. तुमचं आंदोलन तुम्ही कायम ठेवा, कारण आमच्यावर काही केसेस झाले, गुन्हे झाले, आम्ही आमचं ते सहन करू, तुम्हाला ते तुम्हाला ते अडचण येऊ नये ही आमची प्राथमिकता आहे. त्यामुळे आम्ही आमच्या लेवलला महाराष्ट्रभर आंदोलन करू. आजचा हा मेसेज पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणारच आहे.
मला बोलायचंय. अ, वारंवार संभाजी ब्रिगेडनं आपल्या अ, आंदोलनाला सहकार्य केलेलंच आहे. आम्ही कोल्हापूर असू दे, नांदेड असू दे किंवा नागपूर, कोणत्याही ठिकाणी कोणताही नेता ढुंकून बघण्यासाठी आला नव्हता. पण संभाजी ब्रिगेडच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी वेळोवेळी येऊन जेव्हा जेव्हा सांगितलं, हाक मारल्या तेव्हा आम्हाला त्यांनी साथ दिलेली आहे. म्हणजे संभाजी ब्रिगेडचे खरोखरच आमचे भाऊ आहेत. आज आमची तुमच्याकडून ही अपेक्षा आहे दादा की आपल्या कार्यकर्त्यांनी, आपली दहा ऑफिस आहेत पूर्ण महाराष्ट्रभर, तर प्रत्येक अधिकाऱ्याला तिथं फक्त एवढाच प्रश्न विचारावा की आमच्यावरती हा अन्याय का? फक्त मराठी समाज, मराठा समाजाच्या मुलांवरती हा अन्याय का? फेलोशिप सगळ्यांसाठीच होती, सगळ्यांना यापूर्वी देत होते, पण आता बार्टीसाठी पण तेवढाच खर्च आहे, महाज्योतीला पण तेवढाच खर्च आहे, सारथीला पण तेवढाच खर्च आहे. मग आम्हाला पन्नास टक्के आणि त्यांना शंभर टक्के दिल्याबद्दल आम्हाला काहीही म्हणणं नाहीये. मग आमच्यावरती असा कोणता म्हणजे निर्णय लादण्यात आलेला आहे की आम्ही गप्प पन्नास टक्के घ्यावं?
सोबत आम्ही शंभर टक्के तुमच्या सोबत आहोत. तुमचं काम शंभर टक्के होईल या अपेक्षेने आम्ही का आहोत. शंभर टक्के तुमच्या सोबतच राहून शंभर टक्के काम तुम्हाला ही जबाबदारी आम्ही संभाजी ब्रिगेडवरती उचलतो आणि संभाजी ब्रिगेड कायम तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुमच्यासोबत आहे. वेळोवेळी तुमचं काय फॉलोअप असेल तर इथं आमचे पुण्याची मंडळी इथं असतील, त्यांना फॉलोअप करता. मला संपर्क केला तर मलाही चालू, परंतु संतोष शिंदे आमचे राज्य पदाधिकारी आहेत, संघटक आहेत, प्रवक्ते आहेत, अविनाश मोहिते इथं या पुणे महानगराचे अध्यक्ष आहेत, चंद्रशेखर गाडगे पुण्याचे आहेत, सर्व मंडळी तुमच्यासोबत आहे. त्यांना वेळोवेळी अडचण आली, यांचे नंबर ठेवा. काही अडचण आली तरी यांना संपर्क करा. काही एखाद्या वेळेस पोलीस प्रशासनाकडून काही अडचणी येत असतील, वारंवार होत असतील, ते पण सांगा, त्यावेळेस आपण तुम्हाला सहकार्य करू. तुमच्या लढ्याला यश येऊ ही मी अपेक्षा करतो. हा लढा आपण सर्व मिळून यशस्वी करू एवढं मी या प्रसंगी तुम्हाला शब्द देतो.
लाडकी बहीण रस्त्यावर कशासाठी? अरे फेलोशिप आमच्या हक्काचे, अरे फेलोशिप आमच्या हक्काचे.
अरे होश में आओ, होश में आओ, अरे होश में आओ, होश में आओ, अरे मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ, अरे अजित दादा होश में आओ, होश में आओ, होश में आओ, अरे होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा, अरे होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा, अरे बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, अरे न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा, अरे न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। अरे बोलो मेरे भाई क्या चाहिए, न्याय चाहिए, न्याय चाहिए, अरे बोलो मेरे भाई क्या चाहिए, न्याय चाहिए, न्याय चाहिए, अरे बोलो मेरी बहना क्या चाहिए, न्याय चाहिए, न्याय चाहिए, अरे बोलो मेरी बहना क्या चाहिए, न्याय चाहिए, न्याय चाहिए।